नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की मक्याला खत नियोजन करताना मक्याला खत नियोजन किती करावे, पहिला डोस, दुसरा डोस का 3 डोस, म्हणजे 1 2 3 किती प्रकारचे डोस द्यावे. विविध शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर मक्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, पहिला डोस, दुसरा डोस किंवा तिसरा डोस द्यावा का? तर आज आपण बघणार आहोत की मक्याला सुरुवातीपासून आपण किती डोस द्यावे. तर मित्रांनो, जर तुमचा मका या कंडिशनला असेल, आता बघू शकता तुम्ही की हा जवळजवळ 20 दिवसाचा मका आहे, म्हणजे 18-19 दिवसाचा मका आहे आणि याला पहिला डोस आपण देतोय. याच्यामध्ये आपण आता जर पाहिलं तर काही काही शेतकरी मका उगवणीनंतर 10 ते 12 दिवसानंतर पहिला डोस देतात. मग इथून जर आपण लवकर खताचा डोस दिला तर दुसरा डोस परत आपला 15 ते 20 दिवसानंतर म्हणजे महिन्याभरानंतर दुसरा डोस येईल आणि परत त्याच्यानंतर काहीतरी आपण तिसरा डोस म्हणून आपण करू शकतो. पण ज्यावेळेस आपला पहिला डोस तर 20 ते 25 दिवसानंतर होतोय तर त्यावेळेसच आपल्याला 2च डोस करता येईल. तर यामध्ये काय होतं की ज्यावेळेस पाऊस लागून राहतो, सततचा पाऊस लागून राहतो, मका भराटीनं वाढतो, त्याच्यानंतर आपल्याला फक्त 2 डोस करता येतात. जर आपल्या सुरुवातीला 15 दिवसाच्या आत एक डोस झाला असेल तर दुसरा डोस आपण लागेच 15 ते 20 दिवसानंतर आणि तिसरा डोस आपला परत 15 ते 20 दिवसानंतर 3 डोस होऊ शकतात. पण काही काही शेतकरी तर 3 डोसचं नियोजन करतात, काही काही शेतकरी तर 2 डोसचं नियोजन करतात. 2 डोसचं नियोजन जर झालं असेल तुमचं तर 20व्या किंवा 25व्या दिवशी तुम्ही खत व्यवस्थापन करत असणार तर त्यामध्ये आपण एकरी प्रमाण सांगतो, एक युरियाची थैली, एक दाणेदारची म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक मिश्र स्वरूपाचं खत आपण त्यामध्ये घेऊ शकतो. 10-26-26 असेल, 3-15 असेल, 12-32-16 असेल, 18-18 असेल, 19-19 दाणेदार फॉर्ममधलं असेल, या प्रकारचे आपण खतं वापरू शकतो. आणि त्यासोबत आपण एकरी 10 किलो झिंक सल्फेट नेहमी वापरावे. प्रत्येक डोसमध्ये आपण झिंक सल्फेट नेहमी वापरावे. नंतर आपला दुसरा डोस 20 ते 25 दिवसांनी येतो, त्यामध्ये तुम्ही युरियाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं, एकरी अर्धा युरिया घ्यायचा, त्यानंतर 2 दाणेदारच्या थैल्या किंवा त्याच्यानंतर 2 मिश्र स्वरूपातल्या थैल्या घेऊ शकतो आपण. त्यामध्ये 10-26 असेल, 3-15-15 असेल, अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो. कारण की त्यावेळेस आपला मका 2.5 ते 3 महिन्याचा झालेला असतो आणि निसवण्याची वेळ असते, कणसं निसवण्याची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला मिश्र स्वरूपाचं जे खतं असेल त्या खतांची आवश्यकता असते आणि त्यासोबत झिंक सल्फेट आपलं जाणं खूप गरजेचं आहे. मग तुमचा जर 20 किंवा 25व्या दिवशी पहिला डोस होत असेल तर तुमचा 2च डोस इथं करू शकतात, त्या 2 डोसावरसुद्धा आपला चांगला मका येऊ शकेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर 15 दिवसाच्या आत पहिला डोस असेल तर तुम्ही त्याच्यानंतर 3 डोसचं नियोजन करू शकता. मग अशा प्रकारे जर नियोजन केलं आपला मका आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकतो. म्हणून अशा प्रकारे आपण मक्याचं व्यवस्थापन करावं.